Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी खूपच लेट उठले. लेट उठून शानी मुलांसाठी.
तर बघा, मी आज साबुदाणा करत आहे. खूप उशीर झाला आज उठायला, म्हणून लेकराच्या डब्यावर साबुदाणा करत आहे.
तर या चाय पियायला. कधी पित नाही मी चाय, केव्हा तरी पिते. आज माझं कसं, माझी तब्येत बरी नाही खूप. असं रात्रपासून असं मी नाकाला बांधून झोपले होते, कारण की ते फॅनची हवा नाकात जाऊन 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 असलं डोकं दुखत होतं माझं, खूपच डोकं दुखत होतं. नाक गळलं गेलं, काय गळलं गेलं, कसली सर्दी आहे काय माहीत, पुरं डोकंच दुखायलं. खूपच सर्दी झाली मला. असली सर्दी कधी होऊ नये कोणाला. असं रातभर डोकं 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 दुखलं माझं, नाकाला बांधून झोपी गेले. या मग चाय बिस्किट खायला. आता लेकरं शाळेत नेऊन त्यांनी आज लेट गेलेत. आमच्या घरचे पण आज लेट गेलेत, कारण की मला जागच नाही आला सकाळी उठायला. नाही तर मी 5 वाजता उठते, डब्बा वगैरे करते. त्याने जातात 6:30 वाजता, लेकरं जातात 7:03ला. पण आज खूपच लेट झाला, आज खूप उशिरा गेलेत लेकरं शाळेत. काय करावं मग, तब्येत बरी नसल्यामुळं. माझा आवाजामुळे वाटत असेल ना तुम्हाला, आवाज खूप बसला माझा सर्दीमुळं. तर त्यांना डब्यावर साबुदाणा दिला करून, कारण की लवकर उठले असते, स्वयंपाक केला असता. रात्रीच करडीची भाजी ते सगळं साफ करून ठेवलं. म्हणलं उठावं सकाळी, डब्बा गिब्बा करून द्यावं, पण कशाचं काय झालंच नाही करणं, उठणंच झालं नाही. सकाळी उशिरा उठले त्याच्यामुळं. तर मी आता चाय बिस्किट खाते. मला बिस्किट काय आवडत नाही, तर एक दोन खात असते. चाय वगैरे पिते आणि झोप मस्तपैकी झोपी जाते. झेंडूबाम वगैरे लावून डोक्याला. 10, 10:30ला उठते, आंघोळ वगैरे करते, लेकरं आणायला जाते शाळेमध्ये 12 वाजता. चला तर मग, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईबर करा, व्हिडिओला लाईक करा.
आई माय बुडते का? हे माझे दोन अनमोल रतन आहे, दोन. मेरे दो अनमोल रतन. त्या त्या रत्नाला राग यायला. ते रतन बघा. याचा लाड केला की त्याला राग येते, त्याचा लाड केला की याला राग येते. आणि दोन्ही सारखेच असतात ना आईला, असं थोडी आहे.
दोन्ही सारखे नसतात.
हे छोटा असल्यामुळे मला याचा लय लाड येते. आता छोट्या लेकराच्या घरात लाडच असते ना, मोठ्याचा तेवढा नसते. पण मोठ्याला कोण सांगणार समजून?
बरोबर, टीचर तेच सांगती. छोट्याचा जास्त लाड होते आणि मोठ्यांचा राग नाही. भांडे अर्धा अर्धा वरडतीच आहे आखरीला, लय वरडत राहते टीचर.
त्या टीचरला तिची आई मोठी असेल, ती टीचर वर्गात तिच्या घरामध्ये, बरोबर आहे ना?
आम्हाला अभ्यास दिला बघ.
घरात लहान लेकराचा लाड असते.
आमचा नसते, मोठ्यांचा काहीच.
नाही, आईला लेकरं सारखेच असतात, पण छोटं बाबू असल्यामुळे बाबूचा लाड जास्त आहे. असं थोडी आहे की तुला लाड नाही.
हाय.
तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आईला दोन्ही लेकरं सारखे असतात की आईला किती लेकरं असो, एक असो, दोन असो, तीन असो, चार असो, पाच असो किंवा 10 सुद्धा असो, ते लेकरं सगळे सारखेच असतात. तिला सांगा समजून या पागल पोरीला. लय भेदभाव करते भावामध्ये. त्याचा लाड केला की म्हणजे माझा लाड कर, माझा केला की त्याचा कर म्हणते.
हे.